पडद्यामागे राहून भाजपच्या लोकांनी माझ्यासाठी काम केलं, pratibha dhanorkar यांनी हा गौप्यस्फोट केलेला आहे. धानोरकर चंद्रपूरच्या नवनिर्वाचित खासदार आहेत. मवियासोबत भाजपाचा देखील विजयात हातभार असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार होत्या pratibha dhanorkar. त्यांनी सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव केला. धानोरकरांच्या विजयानंतर वणीमध्ये एका भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पडद्यामागे राहून भाजपच्या लोकांनी माझ्यासाठी काम केलं असा गौप्यस्फोट त्यांनी केला. त्यांच्या या दाव्यामुळे एकच राजकीय खळबळ उडालेली आहे. विशेष म्हणजे पंतप्रधानांपेक्षाही जास्त लीड मतदारांनी दिल्याचा उल्लेख यावेळी धानोरकर यांनी केला.
गावातला फाटका जरी कार्यकर्ता असेल तरी तोही छाती फाडून सांगत होता का ताई, आपला विजय हा नक्की होणार आहे. आणि अनेक असे पडद्यामागूनही काम करणारे लोक होते. मी आजही या ठिकाणी सांगतो की महाविकास आघाडीच्या लोकांनी तर मदत केलीच, पण भाजपातही अनेक लोक असे होते की ज्यांनी पडद्यामागे राहून माझ्यासाठी काम केलं. त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो, कारण पंतप्रधानापेक्षाही जास्त लीड या सगळ्या मतदारांनी मला दिली.
धानोरकरांच्या दाव्यावर सुधीर मुनगंटीवार यांनी उत्तर दिलंय. मला असं वाटत नाही की कार्यकर्त्यांनी मदत केली असावी, मात्र खरंच काही कार्यकर्ते निष्क्रिय राहिले असतील तर आम्ही चिंतन करू असं म्हणत त्यांनी धानोरकरांच्या दाव्यावर भाष्य केलेलं आहे.
तो अभी कार्यकर्ताओं के माध्यम से ध्यान में जब आने के बाद भीतरघात से मैं नहीं मानता कि कभी नुकसान होता है. अगर आप सक्षम हो तो भीतरघात वाले क्या कर सकते हैं, इसलिए उस पर मैं जाता नहीं. मगर ऐसे कुछ कार्यकर्ता काम नहीं किए, निष्क्रिय रहे, तो निश्चित रूप से उसकी चिंता पार्टी करेगी.